जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
देव तारी त्याला कोण मारी. काल दिनांक बारा रोजी सकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटाला साक्री धुळे महामार्गावरील राम हॉटेलजवळ ट्राल्याचा व पिकअप गाडीचा भीषण अपघात घडला होता. यात पिकअप चालकाचा जागीच मृत्यू झाला होता. अपघाताची सर्व दृश्य सीसीटीव्हीमध्ये कैद झाली होती. मात्र त्या ठिकाणी अजून एक व्यक्ती आपणास दिसून येत आहे. दोन्ही वाहनाच्या अपघाताच्या मध्यभागी असणारी ती व्यक्ती आहे तरी कोण व त्या व्यक्तीला काही इजा झाली का, असा प्रश्न आपल्या समोर येत असेल ना. दरम्यान अपघाताची सर्व वार्ता त्यांच्याच तोंडून ऐकून घेतली. या भीषण अपघातात सुखरूप वाचणाऱ्या व्यक्तीचे नाव आहे संजय भिका कदम. दादर्ती गावातील श्री विठ्ठल रुक्माई ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थामध्ये ते मॅनेजर पदावर काम करीत आहे. दैनंदिन कामासाठी सकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी घरातून बाहेर पडले व राम हॉटेलजवळील जॉन्सन जेन स्टील समोर बसची वाट पाहत होते. अचानक ट्राला व पिकअप या दोन्ही वाहनांचा भीषण अपघातात त्यांच्या डोळ्यादेखत घडल्याने दोन्ही वाहनांच्या मध्ये कदम सापडले होते. एका क्षणाला वाटतं की संजय कदम हे देखील या अपघातात जखमी झाले असावे, मात्र संजय भिका कदम हे सुखरूप असल्याचे दिसते. म्हणून देव तारी त्याला कोण मारी या म्हणीची सत्यता या अपघातातून दिसून आली.
का कदम, राहणार गणेशनगर साक्री. मी नेहमीप्रमाणे दातर्ती येथे श्री विठ्ठल रुक्माई पतसंस्थेत मॅनेजर म्हणून काम पाहत आहे. मी नेहमीप्रमाणे पावणे आठला घरून निघालो. दातर्ती बसची वाट बघत असताना ते तिकडून एक बस आली, इकडून ट्राला गेला, बस गेली. नंतर नंतर मी मालेगाव गाडीची वाट बघत असताना ते अचानक ट्राला आणि पिकअपमध्ये इतकी जबरदस्त धडक झाली, ते पिकअपचा ड्रायव्हर जागेवर खलास झाला. सुदैवाने मी सुद्धा बचावलो, दोघं गाड्यांमध्ये सापडला असतो. ते ही माझी वाडवडिलांची खरंच पुण्याई, मित्रमंडळीची पुण्याई आणि चांगलं काम केलेलं ते फळं मला आज मिळालं, म्हणून मी डोळ्यासमोर आज दिसतोय.